एक महामार्गावरची शांत रात्र आणि अचानक समोर येतो तो एक धक्कादायक व्हिडिओ. पाहणाऱ्यांच्या नजरा फाटतात, कारण एका जणाचं वर्तन अगदी बिनधास्त आणि मर्यादांच्या पलीकडचं होतं, जे स्वतःला राजकीय नेते म्हणवतात. या व्हिडिओमध्ये ते एका महिलेसोबत आक्षेपार्ह वर्तन करताना दिसले. काही वेळातच आणखी एक व्हिडिओ समोर आला, ज्यात ते महिलेसोबत डान्स करताना देखील दिसले. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली. मात्र अटकेनंतर फक्त 24 तासातच धाकड यांना जामीन देखील मिळाला. यानंतर त्यांनी माध्यमांसमोर स्पष्टीकरण दिलं. मी त्या व्हिडिओत नाहीच. गाडी आधीच विकली होती आणि मी भाजपशी संबंधितही नाही. दबावामुळेच पोलीस ठाण्यात हजर झालो. आता एक्सप्रेसवे प्रशासनाविरुद्ध मानहानीचा दावा देखील करणार आहे. त्यांच्या या स्पष्टीकरणामुळे प्रकरणाला आता एक नवं वळण मिळाले. व्हिडिओमधील व्यक्ती नेमकी कोण आणि सत्य काय? या प्रकरणातील पुढील तपासातून अनेक गोष्टी उजेडात येणार आहेत. पाहत रहा lokshevay Marathi, सत्याच्या शोधात.